चला मित्रांनो नमस्कार. प्रश्न आहे संभाव्य टॉपिक मधला, कधी विचारला? MPSC CSAT दोन हजार पंधराला प्रश्न विचारलाय. आता खूप प्रश्न सोपा आहे, याच्यामध्ये काही विशेष नाही. बघा पहिलं काम तुमचं काम लक्षात ठेवा, एकूण चेंडू मोजून घ्या. आपले एकूण चेंडू किती आहेत बघा, इथं पाच आहेत, इथं चार आहेत आणि इथं सहा आहेत. एकूण चेंडू झाले पंधरा. यातनं किती निवडले गेले ते लक्षात ठेवा, इथं त्यांनी सांगितले बघा तीन चेंडू बाहेर काढले असतात, म्हणजे छेदामध्ये आपण लक्षात ठेवा एकूण चेंडू निवडले गेले किती, ही कॉन्सेप्ट आहे. म्हणजे पंधरातून तीन चेंडू निवडले गेले आणि कशाला फोकस केले त्यांनी, निळ्या रंगाच्या चेंडूला फोकस केले. लक्षात ठेवा आपले निळे किती आहेत याच्यामध्ये, निळे आपले सहा आहेत, म्हणजे सहा मधून पण किती बाहेर निघतील, तीन बाहेर निघतील. म्हणजे six combination three divided by fifteen combination three आपले एक समीकरण बनेल. आणि तुम्हाला याच्यामध्ये ट्रिक सांगितली होती, इथला आणि इथला अंक जर सारखा असेल तर काय करायचं, वरच्या अंकाचा रिव्हर्स तीन वेळा गुणाकार आणि पुन्हा इथल्या वरच्या अंकाचा रिव्हर्स तीन वेळा गुणाकार. आणि जर तुम्ही याचं कॅल्क्युलेशन केलं तर शंभर टक्के याचं उत्तर काय असणार आहे, चार छेद एक्क्याण्णव. म्हणजे कुठं दिसतं हे पर्याय क्रमांक चार मध्ये. That is your correct answer. अशाच नवनवीन प्रश्नासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.